नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी श्रद्धा वंजारी म्हणजेच your creative guide Shraddha. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते इन्स्टंट बदाम शेक प्रीमिक्सची रेसिपी. अतिशय मस्त रेसिपी आहे आणि ही मी स्वतः डिझाईन केलेली आहे. तर हे जे प्रीमिक्स आपण बनवतोय ते दीड ते दोन महिने फ्रीजमध्ये अगदी मस्त टिकतं आणि यापासून जो बदाम शेक तयार होतो तो सेम गाड्यावरती आपण पितो ना तसाच लागतो आणि तेच सगळे इन्ग्रेडियंट आपण या प्रीमिक्समध्ये सुद्धा वापरतोय. यूट्यूबवरती बदाम शेक प्रीमिक्सच्या अनेक रेसिपीज आहेत, पण अशी रेसिपी तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण बदाम शेक तसा तर मी एकदम भारी बनवते, अगदी गाड्यावर मिळतो तसाच, पण प्रीमिक्समध्ये सुद्धा मला त्याच सगळ्या गोष्टी वापरायच्या होत्या, जेणेकरून या प्रीमिक्सपासून जर कोणी बदाम शेक बनवला तर त्याचीही टेस्ट गाड्यावरच्या बदाम शेक सारखीच लागली पाहिजे. तर याच गोष्टीचा विचार करून हे प्रीमिक्स मी डिझाईन केलंय. तर मंडळी, जर तुम्हाला याचा व्यवसाय करायचा असेल, बिझनेस करायचा असेल तर त्याबद्दलही सगळी डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहेच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण घेत आहोत एक ब्लेंडिंग जार, मिक्सरचा जार, आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे पाऊण कप एवढी साखर. तर माझा कप आहे दोनशे पन्नास एम एलचा. आता काही जणांकडे दोनशे पन्नास एम एलचा कप नसेल तर त्यांनी मोजून एकशे सत्तर ग्रॅम एवढी साखर याच्यामध्ये ॲड करा. तर यासोबतच आपण यामध्ये ॲड करतोय वन फोर्थ कप म्हणजे पाव कप एवढी कस्टर्ड पावडर. तर ही वजनी प्रमाणामध्ये आहे तीस ग्रॅम. तर या रेसिपीमध्ये मी ज्या काही गोष्टी वापरलेल्या आहेत त्याचं कपचं आणि वजनी प्रमाण दोन्ही पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगदी व्यवस्थितपणे दिलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी मी अशा पद्धतीची व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर यूज करते, या कंपनीची आहे ती. तर हे एक किलोचं पॅकेट आहे आणि याच्यावरती एम आर पी आहे शंभर रुपये. सो जर तुम्ही असा मोठा पॅक घेऊन ठेवला ना कस्टर्ड पावडरचा तर तो तुम्हाला जास्त परवडतो. तर आता यामध्येच मी वन फोर्थ कप म्हणजेच पाव कप एवढी मिल्क पावडर पण ॲड करते. तर वजनी प्रमाणामध्ये ही आहे तीस ग्रॅम. मी या ठिकाणी गोविंद कंपनीची मिल्क पावडर यूज करते. तुम्ही नेस्लेची वगैरे जी डेअरी व्हाईटनर मिळते ना ती वापरली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. कोणत्याही ब्रँडची वापरा, फक्त लूजमधली किंवा जी सुट्टी मिळते ती वापरू नका, कारण त्याच्यामध्ये भेसळ केलेली असू शकते. तर आता यामध्येच मी ॲड करत आहे तीस ग्रॅम एवढे बदाम. तर हे बदाम यामध्ये आपल्याला असेच टाकायचे आहेत, अजिबात भाजायचे नाही आहेत, ड्राय रोस्ट वगैरे करायचे नाही आहेत, काहीच करायचं नाही. डायरेक्ट तीस ग्रॅम बदाम घ्यायचे आहेत आणि ते लगेचच या मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे आहेत. तर चला आता हे जे मिश्रण आहे ते एकदम आपण फाईन पावडर होईपर्यंत मिक्सरमधून मस्तपैकी फिरवून घेऊयात. तर बघू शकता एकदम फाईन पावडर इथे तयार झालेली आहे. आता लगेचच याच्यामध्ये आपण ॲड करतोय एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स. तर व्हॅनिला इसेन्समुळे ना आपल्या प्रीमिक्सला किंवा जो आपण बदाम शेक बनवतोय त्याला एकदम छान टेस्ट येते. आता जर तुम्हाला हे प्रीमिक्स विकण्यासाठी बनवायचं असेल म्हणजे सेल करायचं असेल हे, तर तुम्ही या प्रीमिक्समध्ये व्हॅनिला इसेन्स न वापरता व्हॅनिला पावडर वापरावी असं मी सांगेन. कारण बघा, इसेन्समध्ये लिक्विड कंटेंट जास्त असतो, त्यामुळे प्रीमिक्स लवकर खराब होण्याची शक्यता असते.
पण जर तुम्ही व्हॅनिला पावडर वापरली तर मात्र हेच प्रिमिक्स जास्त दिवस टिकायला मदत होते. तर बघू शकता याच्यामध्ये आपण इसेन्स टाकला होता ना, तर तो मी आधी चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित या मिश्रणामध्ये चांगला कोट करून घेतला, जेणेकरून सगळा इसेन्स मिक्सरच्या भांड्याला न चिकटता तो व्यवस्थित त्या प्रीमिक्समध्ये मर्ज होईल. ओके, आणि आता पुन्हा एकदा हे प्रीमिक्स दोन ते तीन मिनिटांसाठी मिक्सरमधून चांगलं फिरवून घेतलंय. तर अशा प्रकारे आपलं हे बदाम शेकचं प्रीमिक्स तयार झालंय. तर बघू शकता आता याचं टेक्स्चर अशा पद्धतीने आहे. तर या प्रीमिक्समध्ये आपण व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे ना, त्यामुळे सुरुवातीला ना या प्रीमिक्समध्ये खूप सारं मॉइश्चर आहे की काय असं वाटायला लागतं, पण काही हरकत नाही, तुम्ही हातानेच ते चांगलं चोळून चोळून मोकळं मोकळं किंवा सुट्टं सुट्टं करून घेऊ शकता. किंवा अशा प्रकारची पळी किंवा स्पॅच्युला घ्या आणि यातल्या सगळ्या गाठी गुठळ्यांना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोडून काढा. तर हे सगळं का करायचं, कारण आपण इथे व्हॅनिला इसेन्स वापरलाय. जर आपण व्हॅनिला पावडर वापरली तर हे सगळं काहीच करण्याची आपल्यावर वेळ येणार नाही. तर अशा प्रकारे आपलं हे एकदम रवाळ दाणेदार टेक्स्चरचं प्रीमिक्स तयार झालंय. याचं टेक्स्चर अजिबात स्मूथ पावडरसारखं नाहीये, रवाळच आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. तर अशा पद्धतीने आपलं हे दोनशे साठ ग्रॅम बदाम शेकचं प्रीमिक्स तयार झालंय आणि हे बनवण्यासाठी मला खर्च आलेला आहे फक्त पन्नास ते पंचावन्न रुपये आणि यापासून तुम्ही दोनशे साठ ग्रॅम एवढं प्रीमिक्स बनवू शकताय. ठीक आहे, तर यापासून आता बदाम शेक कसा बनवायचा ना ते आपण बघूयात. तर नेहमीप्रमाणेच एका ओल्या करून घेतलेल्या पातेल्यामध्ये मी घेत आहे अर्धा लिटर दूध. तर हे साधं दूध आहे, तापवून थंड केलेलं दूध आहे, म्हणजेच साय वगैरे याची काढून घेतली मी आणि मग मोजून अर्धा लिटर दूध मी याच्यामध्ये घेतलंय. तर यामध्ये आपण ॲड करतोय तयार केलेलं बदाम शेकचं प्रीमिक्स. तर हे किती घ्यायचं, तर अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला एकशे तीस ग्रॅम एवढं प्रीमिक्स वापरायचं आहे, म्हणजेच एक कप. ठीक आहे, तर हे प्रीमिक्स याच्यामध्ये ॲड केलं की लगेचच एक हँड विस्क घ्यायचं आहे आपल्याला आणि असं छान हे सगळं मिश्रण ना व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करा एक दीड मिनिटासाठी, जेणेकरून याच्यामध्ये जे काही आपण इन्ग्रेडियंट ॲड केलेले आहेत ना ते सगळे या दुधामध्ये चांगले विरघळतील किंवा मिक्स होतील व्यवस्थित. कारण याच्यामध्ये कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर पण आहे ना, मग ती तळाशी चिकटून बसेल या पातेल्याच्या, त्यामुळे हे छानपैकी मिक्स करायचं आहे. आणि त्यामुळेच खरं तर आपण हे पातेलं ओलं करून घेतलं होतं, जेणेकरून हे जे मिश्रण आहे किंवा जो बदाम शेक आहे तो खालून करपू नये. आणि त्यानंतर हा बदाम शेक आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी छानपैकी शिजवून घ्यायचा आहे गॅसवर. तर गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम असली पाहिजे आणि सोबतच आपल्याला हे बदाम शेकचं मिश्रण तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खालून ते करपू नये. तर याच पद्धतीने तुम्हाला हे मिश्रण पाच ते सहा मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असं म्हणू शकता की जोपर्यंत या मिश्रणाला हलकासा दाटसरपणा येत नाही किंवा हलकीशी उकळी फुटत नाही ना, तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅस लो टू मीडियमच असला पाहिजे. तर बघा आता हलकीशी उकळी फुटायला सुरुवात झाली आहे आणि या बदाम शेकला सुद्धा छान घट्टपणा आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि आपला बदाम शेक इथे तयार आहे. तर यापेक्षा जास्त शिजवू नका किंवा यापेक्षा जास्त घट्ट करू नका, कारण हा थंड झाल्यावर सुद्धा अजून थिक होतो. फक्त हा थंड होत असताना सुद्धा अधूनमधून असं हलवत राहा त्याला, नाहीतर मग याच्यावरती साय जमा होईल आणि मग ती नंतर संपूर्ण शेकमध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही. तर येस, बघू शकता अशा प्रकारे बघितलं ना किती कमी वेळामध्ये आपला बदाम शेक तयार झाला. फक्त प्रीमिक्स मात्र तुम्हाला बनवून ठेवायचा आहे. तर एकदा का हा शेक रूम टेम्परेचरवरती आला ना की मग तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवा आणि मग थंडगार चिल्ड असा सर्व करा. तर अशा पद्धतीने आपण बदाम शेकचं प्रीमिक्स आणि त्यापासून बदाम शेक कसा बनवायचा ते बघितलं. तर हा तयार केलेला बदाम शेक जर तुम्हाला सेल करायचा असेल तर तुम्ही एअर टाईट किंवा सील टाईट पॅकेटमध्ये पॉलिथिनच्या बॅगमध्ये पॅकेट्स बनवून अगदी इझिली सेल करू शकता. कितीला विकायचे हे मी सांगणार नाही, कारण मी मेकिंग कॉस्ट याची ऑलरेडी सांगितली आहे व्हिडिओमध्ये. सो त्यावरून तुम्ही बघा तुमच्या एरियामध्ये किती रुपयाला हा परवडेल आणि त्यानुसार त्या किमतीमध्ये तुम्ही हे प्रीमिक्स कस्टमर्सला विकू शकता. तर अशा पद्धतीने हे प्रीमिक्स एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये दीड ते दोन महिने अगदी आरामात टिकतं आणि बाहेर रूम टेम्परेचरवरतीच एअरटाईट कंटेनरमध्ये हे एक महिनाभर व्यवस्थित टिकतं. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही इथे इसेन्सच्या ऐवजी व्हॅनिला पावडर वापरली ना तर मात्र याची शेल्फ लाईफ अजून वाढते. हे फ्रीजमध्ये तीन ते चार महिन्यापर्यंत व्यवस्थित टिकेल. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. खूप जास्त हा व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओज अगदी फ्रीमध्ये बघायचे असतील तर, कारण मी दर मंगळवारी आणि शुक्रवारी या चॅनलवरती असेच छान छान व्हिडिओज घेऊन येत असते. आणि रेग्युलर अपडेटसाठी सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. चला तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.